I न्यूज.
एकच जण. ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की, प्रभू रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला टाळकरी. चला. ए राजू, तुम्ही पुढे थांबा, झेंडेकरी लाईन पकडा. छोटू भाऊ, तुम्ही लाईन पकडा.
हॅलो.
ए झेंडेकरी, पुढे चला रे झेंडेकरी. आवरा पोतडी, आवरा नंतर. ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
ए ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
बोल श्री पुंडलिक माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. रामचंद्र भगवान की जय. शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की. आता जशा लाईनीवरती तसंच चला. विठ्ठल रुक्मिणी. हे ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्या महिलांना केलं त्यांनी महिला मागे या. आ ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
महिला वर्ग का? ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
हे ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ऐका, ही गोल रिंगण फिरत असताना सगळ्यांनी हात वरती करायचे, सगळ्यांनी हात. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरु तुकाराम महाराज की जय. रामचंद्र भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. ज्ञानेश्वर भगवान की जय. माऊली, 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 माऊली. माऊली, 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 माऊली. माऊली, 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 माऊली. बोला, बोला, बोला. माऊली, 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 माऊली. माऊली, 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 माऊली. हो, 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 हो. महिलांना काही अपक्षात का अजून? महिला वर्ग रिंगण मारायचं.
ज्ञानोबा तुकाराम हळूहळू. ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. सगळ्यांनी हात वरती करा. पुंडलिक
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरु तुकाराम महाराज की जय. रघुरामचंद्र भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर संभाजी महाराज की जय. माऊली, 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 माऊली.
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपले गोसाई बाबांसाठी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जरा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. द्वारकापूर. चला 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 लवकर. ज्ञानोबा माऊली तुकाराम बोलत जा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. लांब लांब खेळा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जरा पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, प्रभू रामचंद्र भगवान. दोन्ही चोपदार उठा रे लवकर, उठ लवकर. चला.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, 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 तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पकडा फुगड्या,
माऊली, माऊली, माऊली. हा, जोरात. ज्ञानोबा! माऊली, माऊली, माऊली! ज्ञानोबा! ज्ञानोबा! ज्ञानोबा!
बस, हो. बस, बसा जागेवर सगळ्यांनी. बसा, बस. बाळू दादा, पप्पू दादा, महेश खैरनार आणि माझी. चला उठा लवकर. पप्पू दादा, बाळू दादा. बसा जागेवर, बसा. बसा.
आपल्या या पायी दिंडीला. बसा मंडळी.
गेल्या 10 वर्षापासून चालत असलेले आपलं आषाढी एकादशी निमित्त भव्य असा पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र त्रिगुणेश्वर श्रीराम मंदिर येथून दिंडी निघत असते, मुंजवाड नगरीमध्ये पोहोचत असते. तर आमची जी परंपरा ज्या दिवसापासून चालू ठेवली, हीच परंपरा आम्ही नित्यनियमाने जोपर्यंत चंद्र सूर्य तारा आहे तोपर्यंत आम्ही दिंडी चालवत राहू. ठीक आहे, भविष्यात काही अडीअडचणी आल्या तर शक्य नाही होणार. अशा रीतीने मुंजवाड नगरीमध्ये पप्पूदादा असेल, बाळूदादा असेल, शैलेश दादा, महेश दादा, परिसरातील गावातील भजनी मंडळ यांनी जे स्वागत केल्याबद्दल आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे आभार व्यक्त करायचे. आलेल्या परिसरातील भजनी मंडळ.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.